माझे नाव शंकर पोळजी आणि माझ्या वगडा आज आमचे गोयचे एक्टिव्हिस्ट आणि शेतकरी संघाचे सगळे आमचे लोक आहात ते आम्ही आज सगळे अनिल केरकर आमचं सोशल आणि एन्वारमेंटल एक्टिव्हिस्ट त्याच्या शोकसभेक हा जमा झाले आणि आम्ही हाय याच्या पहिली रिक्वेस्ट केलेली आमचा अनिल केरकर जो आीस वर्ती मनीस असलेला जो या आमच्या गोयच्या महाभूमी खाती जगाळलो आणि अल्प आजारांचे आई निधन झाले आणि आज आम्ही सगळे एक जन सगळ्यांनी आपापले विचार प्रकट केले आणि तिथून आम्ही एक ते हेल्प करपाची ठरली आणि ह्याच्या पहिली सुद्धा आमचा बाब ॲक्टिव्हिस्ट साऊथ गोवाचो जॉन पुतिनोन याने सुद्धा तेज्या फॅमिली हेल्प केल्या की आम्ही चवदा दिसांनी त्याच्या घराकडे वचून त्याची जी आहा तिका मेळटले आमी आणि तिका आम्ही सपोर्ट करतले म्हणून आश्वासन देतले सो हांव सगळे गोंयकारांक ज्यां अशें दिसता की ही खरी गरज ती फॅमिलीची परिस्थिती तिली सारखी ना चौडा त्याचा अनिकेत अनिल केरकर माझ्या वडाडा हा फर्स्ट स्टँडर्ड पाचवेन असा तो किती त्याचे शिक्षण कंप्लीट जावपाक जाय आणि फॅमिलीचो स्टेटस तिथे वडस खास ना अनिल बाब एक कोमो बी किती आणि तो एक आमचा शेतकरी सो हांव माझी अंबल रिक्वेस्ट येता शक्ती कोणाकडे जाता त्या पद्दतीन आमच्या या ॲक्टिव्हिस्ट भावात त्याच्या फेमिलीक तुम्ही सपोर्ट करो आमी त्याचे अकाउंट डिटेल्स घालतले आनी आणि मार्फत कोण जर सपोज धाडूंक सोदता जाल्यार तुम्ही ते फॅमिली हेल्प करपाक शकता देव बरें करूं हो।